मी चाललाय वाढत, दाढी पीक चालली आहे पिकत आणि मी चाललाय वाढत. मी आहे पॉलिथीन, काळी पॉलिथीन.
नमस्कार, मी आहे नदी. माझा जन्म झाला या डोंगर, सुंदर अशा डोंगरातून मी जन्म घेतला आणि मी वाहत वाहत उड्या मारत मारत या जमिनीवर आले आणि मी या शेतकऱ्यांना, या लोकांना त्यांच्या चेहऱ्यावर मी हसू आणले. पण या राक्षसाने मला एवढं घाण केलं, एवढं घाण केलं की मी नाशवंत होत आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, माझ्यामध्ये गुरेढोरे धुतली जात आहे, मला अस्वच्छ केल्या जात आहे. अशी मी नदी, मला वाचवा, मला वाचवा.
मी आहे मृदा, माती. मी खूप दुखी आहे, कारण ह्या प्लास्टिक नावाच्या राक्षसाने पूर्णतः अशुद्ध करून टाकलेला आहे, प्रदूषित करून टाकलेला आहे. मानवाला वाटते की हे जे प्लास्टिक आहे जाळले तर ते नष्ट होत आहे, मृदेमध्ये दफन करून टाकले म्हणजे नष्ट होत आहे. पण असे नाही आहे, बिलकुल असे नाही आहे. जाळल्यानंतर त्याचे कण माझ्यात राहून राहिले आणि सूक्ष्मजीवांचा ऱ्हास होऊन राहिलेला आहे. शेतकऱ्यांना पीक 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 येत नाही आहे. मी खूप दुखी आहे ह्या प्लास्टिक नावाच्या राक्षसामुळे.
नमस्कार, मी आहे झाड जो सर्वांना देते प्राणवायू आणि तुम्ही ज्याच्यावर जगत आहे तो ऑक्सिजन तुम्हाला माझ्यापासून मिळतो. पण मी सध्या काय आहे, कुठे आहे तर तुम्हाला माहीतच आहे. हा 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 म्हणणारा वाढत चाललेला हा राक्षस, हा पॉलिथिनचा राक्षस, जो रोज भाजीला आपण घरून पिशवी नाही नेत, काय नेतो, त्याला मागतो प्लास्टिक दे, प्लास्टिक दे, आमच्याकडे पिशवीच नाही, कशात नेऊ, नाही तर मग आम्ही घेतच नाही. झालं, म्हणजे आम्ही पर्याय निवडला, आम्ही घेतच नाही, परंतु घरून काही आपण पिशवी न्यायची नाही आणि झाडाले काही वाचवायचं नाही. हा राक्षस, या राक्षसानं नदीला खराब केलं, पूर्ण घाण याच्यामध्ये, जो तो आला की कुठं नेऊन टाकायचं, नदीत. आपल्या घरातलं निर्म्याला काढलं, टाकलं नदीत, कोणतं काही असलं टाकलं नाल्यात, ते जाते नदीत. म्हणजे शेवटी नदीला पण ह्या राक्षसानं खराब करून टाकलं. आता हे मृदा ज्याच्यावर माझं जीवन आहे, म्हणजे मला आजूबाजूला वाढण्यासाठी जी काही माती आवश्यक आहे ती म्हणजे मृदा, ती पण कोणी नष्ट केली, ज्याच्यामध्ये म्हणजे नापिकी ही वाढलेली आहे आणि मृदा त्याची जी हे आहे घसरलेली आहे, पत घसरलेली आहे आणि त्याच्यामुळं माझा ऱ्हास होत आहे. आणि आता मला तुम्हाला श्वास घेण्यासाठी माझ्याकडे काही उरलं नाही. मी आता गेले.
आम्ही आहेत विद्यार्थी, या जगातले नवीन नागरिक. तर आज आम्ही शपथ घेतो की यानंतर नदी, माती आणि वृक्ष यांचं आम्ही रक्षण करू आणि त्यांच्या म्हणजे ते दूषित होईल, प्रदूषित होईल असं कोणतंही कार्य आम्ही करणार नाही आणि लोकांनासुद्धा आम्ही जागरूक करू.
प्लास्टिकच्या गाड्या पण.
तुमचे अमुचे युगायुगाचे नाते,
नाते
हे वृक्ष राजा,
हे वृक्ष राजा,
तुमचे अमुचे नाते,
तुमचे आमुचे नाते.
ऋषी मुनींनी वेदामधुनी
ऋषी मुनींनी वेदामधुनी
कथिला तुमचा महिमा,
कथिला तुमचा महिमा.
वटवृक्षाचे पूजन करीती
वटवृक्षाचे पूजन करीती
आजही भाविक महिला,
आजही भाविक महिला.
लक्ष्मणाचे प्राण पखेरू
लक्ष्मणाचे प्राण पखेरू
उडून होते गेले,
उडून होते गेले.
संजीवनीच्या स्वरूपाने त्वा
संजीवनीच्या स्वरूपाने त्वा
जीवदाना दिधले,
जीवदाना दिदले,
जीवदाना दिधले.
जीवदाना दिदले.
तुमचे अमुचे युगायुगाचे नाते,
तुमचे आमुचे युगायुगाचे नाते.
काळाने रे निर्दय होऊन
निर्दय होऊन
केली कत्तल तुमची,
केली कत्तल तुमची.
भिजल्या नेत्री विराणी गाते,
भिजल्या नेत्री विराणी गाते.
ही धरती अमुची,
ही धरती अमुची.
धरतीच्या रे मानव पुत्रा,
धरतीच्या रे मानव पुत्रा,
लाग आपुल्या कामा,
लाग आपुल्या कामा.
स्नेहाने गा वृक्षाच्या
स्नेहाने गा वृक्षाच्या या.
अर्थ जीवांच्या गाथा,
अर्थ जीवांच्या गाथा,
अर्थ जीवांच्या गाथा.
अर्थ जीवांच्या गाथा.
सजवा नटवा भारत भूच्या,
सजवा नटवा भारत भूच्या,
पुन्हा वैभवाला.
पुन्हा वैभवाला.
राखा आपुली जमीन थोडी,
राखा आपुली जमीन थोडी,
गाई गुरांच्या कुरणाला.
गाई गुरांच्या कुरणाला.
धरती माता आम्हा मिळू दे,
धरती माता आम्हा मिळू दे,
दोन्ही सांजा रोटी.
दोन्ही सांजा रोटी.
एका हातून दुजा देत जा,
एका हातून तुझ्या देत जा,
इवल्या इवल्या रोपा,
इवल्या इवल्या रोपा,
इवल्या इवल्या रोपा.
इवल्या इवल्या रोपा.
तुमचे अमुचे युगायुगाचे नाते,
तुमचे आमुचे युगायुगाचे नाते.
हे वृक्ष राजा,
हे वृक्ष राजा,
तुमचे अमुचे नाते,
तुमचे अमुचे नाते,
तुमचे अमुचे नाते,
तुमचे अमुचे नाते,
तुमचे अमुचे नाते.
तुमचे.